नमस्कार, मी अतुल साळवी रायगड डिजिटल्सतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. मी आत्ता उभा आहे एक खालापूर, प्रॉपर खालापूर तालुक्यातील आणि खालापूरवासियांचं श्रद्धास्थान असलेलं सोमेश्वर हे एक श शं श- शंभूचं स्थान की अतिशय असं प्राचीन असं ज्याला आठशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे, अशा मंदिरासमोर मी आता उभा आहे. आणि पूर्ण तालुक्यात असं एक एकमेव असं हे जुनं मंदिर आहे की यातले जे अवशेष आपण जे पाहिले त्या अवशेषातून असं निष्पन्न होतं आहे की या मंदिरावर देखील अ, मुघलांचे त्यावेळेचे अटॅक झालेले आहेत. आणि हे मंदिर म्हणजे पूर्णपणे खालापूर वासियांचं आमच्या श्रद्धास्थान आहे. अ, याला सोमेश्वर असं नाव आहे. आणि ह्या मंदिराची जी शुश्रूषा आहे आणि हे मंदिर ज्यांच्यामुळे आज व्यवस्थित आहे, ज्यांनी या मंदिराची गेली अनेक पिढी ज्यांनी सेवा क- केले ते म्हणजे डॉक्टर आठवले यांची फॅमिली की गेले कित्येक पिढी ते ह्या मंदिराची पूजा करतात. आमची आई असताना म्हणजे आठवले आजी असताना त्या देखील या मंदिराची प, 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 लहानपणापासून त्या पूजा करायच्या. आणि आता पूर्णपणे आठवले फॅमिली माझ्या समोर आहेत, म्हणजे अगदी तीन त्यांच्या पिढ्या माझ्या समोर आहेत त्या. आणि मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर अ, या मंदिराची जी आख्यायिका आहे ती आख्यायिका एक्झॅक्टली काय आहे, म्हणजे आपल्याला आजी ज्या वेळेला तुम्हाला सांगत असतील तर एक मला एक थोडीशी माहिती द्यावी.
डॉक्टर आठवले म्हणजे त्यांच्या मातोश्री म्हणजे माझ्या सासूबाई, त्या नवघर पालीच्या, तिथून तिथे पण वीरेश्वर म्हणून त्यांचं श्रद्धास्थान आहे. आणि इथे लग्न होऊन आल्यानंतर सोमेश्वर, तर हे जे मंदिर होतं ते अतिशय म्हणजे आता गाव खूप मोठं झालं आहे, पण गाव सगळं आपलं खालती आहे आणि हे मंदिर अगदी जंगलात असल्यासारखं होतं. पण तेव्हापासून ती एकटी दिवा लावायला, काही असो, ऊन वारा पाऊस थंडी, बाराही महिने दिवा हा लागलाच गेला पाहिजे असा तिचा नियम होता. आणि आपलं सुख दुःख काय जे असेल ते त्या शंकराशी बोलायचं आणि सांगायचं आणि ते हलकं वाटायचं मग तिला की आपलं सांगितलंय त्याच्याशी म्हणजे मी छान आहे, असं तिचा तो दिवस जात असे. हळूहळू होता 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 असं ती म्हणाली की, आणि हे खूप खोल होतं, म्हणजे दोन पुरुष खोल ते मंदिर होतं. पावसाळ्यामध्ये त्याच्यात पाणी साचायचं, मग पाण्याचा निचरा झाला की खूप घाण त्याच्यावरती आपण म्हणतो तसं चिखल, चिखलामधले इतर काही प्राणी, साप, बेडूक, विंचू असे सगळे त्याच्यावरती फिरत असायचे आणि त्यामुळे पूजा होत नसे त्याची. तर ते दुःख तिला होतं की याची रोज पूजा तर झाली पाहिजे, पण कसं होणार ते, ती मी एक संसारी बाई आहे तर एवढं हे <clears throat> कसं काय माझ्या हातून घडणार आहे. त्यामुळे ती रोज त्याला म्हणायची की काहीतरी कर बाबा तू. तर एक दिवस असं झालं की ती दिवा लावायला आली होती आणि खूप ॲट ए टाइम एक वीस एक विमानं जावीत तसा कसा आवाज होईल आहे तसा तिला आवाज यायला लागला. तर तिने इकडे तिकडे दोन्हीकडे बघितलं, वरती बघितलं, खाली, आवाज कुठून येतो आहे? मग फक्त कोण दिशा राहिली फक्त देवाची.
देवाचे.
त्यामुळे एकदम देवाकडे बघितलं. देवाकडे बघितलं तर एका म्हणजे आपलं पा पापणी लावते त्याच्यामध्ये जेवढे फेरे होतील आहेत तेवढे इतके गरगर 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 सुदर्शन चक्र फिरेल आहे तसं काय फिरत होतं तिथे.
पापणी लावते ना लावते.
तिला ते काही कळे नाही की हे काय आहे, त्यातनं तो आवाज येत होता. तर तिने जेव्हा म्हटलं अरे बाप रे असं ती घाबरल्यासारखं झालं तिला एकदम. तर ते जे काय होतं ते थांबलं आणि सगळंच्या सगळं ती बसलेली होती तिथे येऊन तिच्याजवळ येऊन चिकटलं. मग तिच्या लक्षात आलं, अरे मी जे रोज म्हणते की देवा मला काहीतरी तू कर चमत्कार, दृष्टांत दे आणि दर्शन दे, तर ते हेच आहे का काय असं ती म्हटल्याबरोबर तो जो कोण आपण आता साप म्हणतो, सर्प म्हणतो, नाग म्हणतो, पण आपण हिंदू सगळेजण त्याला एक देवता म्हणूनच समजतो, तसा तो आपल्या शेपटीवरती उभा राहिला आणि आपला फणा त्यांनी फिरवला.
दृष्टांत दे. पसरवला.
कारण तिने तिला आधी ते जे फिरत होतं त्याच्यामध्ये शेपटी आणि मुख दोन्ही दिसत नव्हतं, म्हणजे आधी आणि अंत असा दोन्ही तिला तिथे दिसत नव्हता त्याचा.
म्हणजेच कुठेतरी हिंदुत्वाचे म्हणजे हिंदुत्वाचं आणि हिंदुत्व देवता आहेत, शाश्वत शाश्वत आहेत, त्याचं एक प्रतीक आहेत. आज आमच्या आजी बऱ्याच वर्ष जाऊन गेल्या, परंतु आजही असं वाटतं की या आवारात कुठेतरी आजी आम्हाला भेटतायत, आम्हाला दिसतायत. आणि आठवलेंचं मी क्षमताही आपलं मनपूर्वक इथे अभिन अभिनंदन करतो आणि thanks आपल्याला की आपण एक खरोखर माहिती आमच्या वाचकांपर्यंत यातनं पोचली पोचली पाहिजे. आणि हे सोमेश्वराचं जे जे आहे, हे सोमेश्वराचं मंदिर हे पूर्णपणे अख्ख्या तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या बाहेर हे लोकांना कळलं पाहिजे. हा एक प्रयत्न आहे आमचा त्यातूनच. तर धन्यवाद, मी आपले सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आपल्याला अजून काहीतरी बोलायचं आहे, कारण देवाचं अजून काहीतरी त्यांना सांगायचं आहे, तर बोला बोला.
देव देव तर सर्वत्र आहे, देव आहे, पण मला आज इथे नमूद करावं असं वाटतंय की माझ्या सासूबाई पासून आज ही चौथी पिढी इथे आहे.
काय म्हणतात?
त्यांचं पणतू पणती हा पणतू त्यांच्यापर्यंत हे आम्ही पोचवण्याचं काम केलं आहे आणि ते आनंदाने ह्याच्यामध्ये खूप सहभाग घेतात. आज सकाळी सुद्धा लवकर आमची चार वाजता पूजा असते, त्याच्यासाठी आदल्या दिवशीच त्यांनी सांगून ठेवलं होतं की आम्हाला लवकर उठवा, आम्ही पण पूजेला येणार आहोत. ह्यातच आम्हाला सगळं मिळालंय आणि असंच हा वारसा परंपरा पुढे चालत राहील. माझा मुलगा पण परदेशात असतो, गेल्यापासून त्यांनी एकही शिवरात्र चुकवलेली नाहीये. तो म्हणाला की मला नोकरी सोडायला लागली तरी चालेल आहे, पण मी शिवरात्रीला येणारच. आणि आजतागायत तो त्याचं करतो आहेत. आणि सुनबाई तिने पण हे चालू ठेवलेलं आहे, याचा मला खूप अभिमान आहे. आणि हे सगळं का चालू आहे तर आमच्या आजींच्या नंतर शशियत्या त्यांचा सगळा इथे देखरेख आहे, त्यामुळे हा आमचा उत्सव असा सुंदर आणि छान होत असतो आणि खालापूरवासियांचा पण त्याच्यामध्ये सगळा सहभाग असतो. त्यामुळे त्यांचं पण खूप मला अभिमान आहे आणि खूप छान वाटतं की असाच दरवर्षी उत्सव उत्तरोत्तर वाढत जावा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.